तुमच्याकडे जर कोबी असेल ना तर ही रेसिपी नक्कीच करा. कोबीची आपण नेहमीच वेगवेगळी रेसिपी करत असतो. कोबीची वेगवेगळ्या पद्धतीने भाजीसुद्धा केली जाते. भजी, पकोडे, पराठे अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आपण कोबी करत असतो. आज मी तुम्हाला टिफिनसाठी कोबी दाखवतीये. तर पहा, यासाठी मी इथे एक लहान गड्डा कोबी घेतलेली आहे. आता व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला हा कोबी कट करून घ्यायचा आहे. कोबी अगदी पातळ, जितका जमेल तितका शक्यतो पातळ चिरायचा आहे. पहा, अगदी या पद्धतीने मी संपूर्ण कोबी चिरून घेतला. त्यानंतरनं लगेचच आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता पहा, कढईमध्ये सगळ्यात आधी तेल घालायचे आपल्याला. तेलामध्ये सुरुवातीला मोहरी घालूया. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये जिरं घालायचं. जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची घालूया आणि त्यानंतरनं हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता मी एकदम बारीक चिरलेला लसूण घालते. लसूण आधी ठेचून त्यानंतरनं चिरलेला आहे. लसूण ठेचून घेतल्यामुळे ना लसणाचा जो सुगंध आहे तो भाजीमध्ये खूप छान उतरतो. आता आपण थोडंसं हिंग घालून घेऊया यामध्ये आणि त्यानंतरनं लगेचच टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो आवर्जून घाला, टोमॅटोमुळे कोबीच्या भाजीला खूप छान चव येते. बऱ्याचदा बघा बहुतेक जणांना कोबी आवडत नाही. मी खात्रीने सांगते, या पद्धतीने केलीत ना तर सगळ्यांनाच कोबी खूप आवडेल. आता मी इथे थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं इथे आपल्याला कोबी घालून घ्यायचं आहे. तर पहा, मी संपूर्ण कोबी अशा पद्धतीने यामध्ये घालून घेणार आहे. कोबी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतरनं आपण इथे हा कोबी यामध्ये घालून घेतला आहे. आता इथे पहा, मुगाची डाळ आहे. एक वाटी मुगाची डाळ घेतली मी अशी भिजवून, ती घालून घेऊया. मुगाची डाळ घातल्यामुळे ना कोबी खूप छान होतो खायला, त्यामुळे नक्कीच तुम्ही मुगाची डाळ वापरून कोबी करून पहा. तर पहा, इथे मी संपूर्ण मुगाची डाळ यामध्ये घालून घेतली. जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ घालायची असेल तर ती आधीच भिजत घाला. मुगाची डाळ तुम्ही पंधरा वीस मिनटं आधी भिजत घातली तरी चालेल, तरीसुद्धा ती व्यवस्थित भिजली जाते. पण जर हरभऱ्याची डाळ तुम्हाला जर कोबीच्या भाजीत घालायची आहे ना तर ती दोन तीन तासासाठी तरी आधी भिजू द्या, म्हणजे ती छान भिजली जाते आणि मग लवकर शिजते. नाहीतर मग कोबी आधी शिजतो आणि मग डाळ शिजत नाही, मग कोबी खूप ओव्हरकुक होऊन जातो, मग तो खायला चांगला लागत नाही. तर पहा, इथे मी डाळ घातल्यानंतर मीठ घातलं आहे चवीनुसार आणि आता हे सर्व एकजीव करून घेते. सगळीकडे हे छान असं एकजीव करून घेतलं की त्यानंतर ना आपल्याला यावरती झाकण ठेवायचे. एक तीन मिनिटासाठी मी बारीक गॅसवर झाकण ठेवणार आहे. मध्ये मध्ये एकदा दोनदा झाकण काढून चेक करायचे कोबी शिजलाय का, आणि एकदा हलवून सुद्धा घ्यायची अशी भाजी. तर आता मध्ये तुम्ही हलवून घ्या, मी एकदा दोनदा ही भाजी हलवून घेतलेली आहे आणि पहा एकदम बरोबर असा आपला कोबी शिजलेला आहे, सोबतच डाळसुद्धा शिजलेली आहे. मी तुम्हाला इथे चेक करून दाखवते. पहा, कोबीसुद्धा छान शिजलाय आणि इथे डाळसुद्धा अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे.
कोबी खूप जास्त ओव्हरकुक करू नका. एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिजला ना की गॅस लगेचच बंद करायचं आहे. इथे मी वरतून कोथिंबीर घातली. हे मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. टिफिनसाठी ही झटपट कोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. कोबीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ, टोमॅटो घालायला विसरू नका आणि कोबीची भाजी थोडीशी झणझणीत करा जेणेकरून सगळ्यांनाच आवडेल. कोबीला मुळात स्वतःची चव नसते, एक उग्र वास असतो, त्यामुळे जर आपण यामध्ये मिरची थोडी जास्त घातली ना तर हीच कोबीची भाजी चवीला खूप छान लागते. तर चला जाता जाता व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.